सेनगाव येथील येवले विद्यालयात आनंदनगरीत सहभागी विद्यार्थी. येवले विद्यालयात आनंदनगरी. हिंगोली जिल्ह्यातील सेनगाव तालुक्यातील येथील मातोश्री लक्ष्मीबाई येवले विद्यालयात वीर भगतसिंग स्काउट पथक व सावित्रीबाई फुले गाईड पथक यांच्या पुढाकाराने आनंदनगरीचे आयोजन करण्यात आले होते. उद्घाटन नगराध्यक्षा मनीषा देशमुख, उपाध्यक्ष संदीप देशमुख व संस्थेचे अध्यक्ष अर्जुनराव येवले यांनी केले. तरी कार्यक्रमासाठी पोलीस निरीक्षक तांबे, अप्पासाहेब देशमुख, राष्ट्रवादी महिला सेनगाव तालुका अध्यक्ष वैशालीताई भागवतराव वाघ आजेगावकर, दीपक फटांगळे, विकास शिंदे, वैभव देशमुख, सतीश देशमुख, प्रवीण महाजन, सखाराम मुटकुळे व महेश घोडेकर, स्वाती घोडेकर, स्वप्नील देशमुख, दिगंबर गुंगे, सुभाष शिंदे, परसराम देवकर आदींची उपस्थिती होती. Dhumakul Maharashtra News नेटवर्कसाठी हिंगोली जिल्हा प्रतिनिधी प्रदीप वाघ, आजेगाव, सेनगाव, हिंगोली.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.